श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे 10 एप्रिलला आहे स्वामींचा प्रकट दिन. बघा, 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे आणि लगेचच 10 एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे आणि या दिवशी किंवा या दिवसापर्यंत कधीही तुम्ही काही वस्तू खरेदी करून घरी आणायच्या आहेत. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल होतील. त्यासोबतच ज्यांना कोणाला जास्त वेळ मिळणार नाही तर त्यांसाठी 5 मिनिटाची जी सेवा आहे तर ती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 24 तासातील फक्त 5 मिनिटे आपल्याला द्यायची आहेत, ज्यामुळे आपल्याला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती स्वामी प्रसन्न असतात, स्वामींचे आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळतात, तेव्हा त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी राहत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला 10 एप्रिलपर्यंत घरी घेऊन यायचं आहे हे अगोदर पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तुम्हाला स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा आहे, तुम्हाला स्वामी सेवेत यायची असेल आणि तुमच्याकडे स्वामींची मूर्ती नाही किंवा स्वामींचा फोटो नाही तर तुम्ही स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती जी आहे तर ती तुमच्या घरी आणू शकता आणि या दिवशी म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही त्या मूर्तीची घरामध्ये स्थापना करू शकता, ज्यामुळे आपल्याला स्वामी सेवा करता येईल आणि स्वामींची दररोज पूजासुद्धा करता येईल. मूर्ती घेताना शक्यतो ते पितळेची घ्या, कारण पितळेची जी मूर्ती आहे तर यामध्ये ज्या काही लहरी आहेत तर त्या सात्विक लहरी जास्त प्रमाणामध्ये असतात. जे काही दैवी तत्व आहे तर ते पितळ या धातूमध्ये जास्त प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळे बघा, ज्या काही देवदेवतांच्या मूर्ती असतात तर त्या जास्त करून पितळेच्या असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर मूर्ती घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही पितळेची मूर्ती घ्या. थोडीशी आपल्याला ही मूर्ती महाग लागू शकते, परंतु जर तुम्ही पितळेची मूर्ती घेतली आणि त्याची जर तुम्ही पूजा केली तर त्यातून मिळणारे जे फळ आहे तर ते सुद्धा आपल्याला चांगले मिळणार आहे. आणि तुम्हाला जर मूर्ती घेणे शक्य नसेल तर तुम्ही फोटोसुद्धा घेऊ शकता, परंतु जर आपल्याकडे मूर्ती असेल तर आपण मूर्तीला अभिषेक करू शकतो प्रत्येक गुरुवारी, किंवा तुम्ही जर वेळ असेल तर दररोज अभिषेक करू शकता. दररोज तुम्हाला वेळ नसेल तर प्रत्येक गुरुवारी अभिषेक करू शकता, पौर्णिमेला अभिषेक करू शकता. आणि ज्या काही ठराविक तिथी असतात, गुरुपौर्णिमा असेल, दत्त जयंती किंवा स्वामी प्रकट दिन, तर अशा ठराविक दिवशी आपण या मूर्तीला विधिवत अभिषेक करू शकतो. त्यामुळे तुम्ही मूर्ती घ्या किंवा फोटो जरी घेतला तरी चालेल.
यानंतर आहे ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, पूजा करत आहात, परंतु अजूनही तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत नाही तर ते तुम्ही आणू शकता, ज्यामुळे तुम्ही नित्यसेवा जी करता तर त्यामध्ये यातले रोज 3 अध्याय वाचू शकता. तसेच तुम्हाला जेव्हा पारायणे करायची आहेत तर त्यावेळेला सुद्धा हा ग्रंथ जो आहे तर तो आपल्याकडे असायलाच हवा. आता 10 एप्रिलला प्रकट दिन आहे तर तुम्ही 31 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत 11 दिवस 11 पारायणे करू शकता. यासाठी या ग्रंथाची आवश्यकता आहे. त्यामुळे अजूनही जर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत नसेल तर ते तुम्ही घेऊ शकता. यामध्ये एक मोठा ग्रंथ येतो आणि एक छोटा येतो, दोन्हीमध्ये सुद्धा 21च अध्याय आहेत. परंतु दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तर तो तुम्हाला जर मिळाला तर तो तुम्ही केंद्रातून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत जर तुमच्याकडे नसेल तर स्वामी प्रकट दिनाच्या अगोदर तुम्ही ते खरेदी करून घरी आणू शकता. यानंतर आहे ते म्हणजे स्वामींना अतिशय प्रिय असलेले हिना अत्तर. अत्तर जे आहे तर ते वेगवेगळ्या प्रकारामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असते आणि त्यापैकी हिना अत्तर जे आहे तर ते स्वामींना अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही हिना अत्तरसुद्धा आणू शकता. स्वामींच्या मूर्तीला, फोटोला पूजा करण्यापूर्वी आपल्याला हिना अत्तर लावायचे आहे. यानंतर स्वामींसाठी वस्त्र, कंता, टोपी, शाल, तर हे जे वस्त्र आहे तर हे वस्त्र तुमच्याकडे जर मूर्ती असेल आणि जर तुमच्याकडे अजूनही स्वामींचे वस्त्र नसतील तर तुम्ही प्रकट दिनापर्यंत हे वस्त्रसुद्धा खरेदी करू शकता. यानंतर तुम्हाला स्वामींसाठी निरंजन घ्यायचं असेल, दिवा घ्यायचा असेल, तुमचं पहिलं निरंजन खराब झालेलं असेल किंवा एखादं नवीन ताट तुम्हाला घ्यायचं आहे ज्याचा वापर आपल्याला स्वामींच्या पूजेमध्ये करायचा आहे, तर अशा वस्तू म्हणजे देवपूजेसाठी लागणारी जी भांडी आहेत तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर स्वामींना आपल्याला आसन जे आपण खाली देत असतो तर ते आसन जरी तुम्हाला नवीन घ्यायचं असेल तर तुम्ही या मुहूर्तावरती घेऊ शकता. त्याप्रमाणेच स्वामींसाठी तुम्ही ज्या आपण गळ्यामध्ये माळ घालतो तर ती माळ जी आहे तर वेगवेगळ्या प्रकारामध्ये या माळा उपलब्ध आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे स्वामींचे अलंकार जे आहेत तर ते तुम्ही खरेदी करू शकता. एखादं धार्मिक पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा ज्या वस्तू आहेत स्वामींच्या अतिशय प्रिय तर त्या तुम्ही घरी आणू शकता. त्यासोबतच स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी पिवळ्या चाफ्याची फुले ही आवर्जून खरेदी करून आणा आणि स्वामींच्या चरणावरती अर्पण करा. तसेच केशरी झेंडूची फुले जी आहेत तर ती सुद्धा तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता किंवा तुम्ही ही जी फुलझाडे आहेत तर ती तुम्ही प्रकट दिनाच्या अगोदरच घरी आणू शकता आणि घरी लावू शकता, ज्यामुळे तुम्ही याला रोज पाणी घालून ही झाडे जेव्हा याला फुले येतील तर तेव्हा स्वामींना अर्पण करू शकता. यातून सुद्धा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचे समाधान जे आहे तर ते मिळणार आहे. तर या वस्तू आहेत ज्या तुम्ही आणू शकता. आता 5 मिनिटाची सेवा जी आहे तर ती कोणती असणार आहे बघा.
बरेच जण पारायणे करत असतात, परंतु काही लोकांना बिझी शेड्यूलमधून एवढा वेळ मिळत नाही. पारायण करण्यासाठी आपल्याला वेळ हा असायला लागतो, परंतु पारायण करणे तुम्हाला शक्य नसेल, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर अगदी 5 मिनिटाची सेवा तुम्ही करू शकता. 31 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत 11 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू दररोजसुद्धा ही सेवा करू शकता. 24 तासातील फक्त 5 मिनिटे आपल्याला द्यायची आहेत आणि ही सेवा म्हणजे तारक मंत्राचे अनुष्ठान. तुम्हाला काय करायचं आहे तर रोज तुम्हाला 11 वेळेला तारक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे. स्वामींचा जो तारक मंत्र आहे तर तो 11 वेळेला रोज जर म्हटला तर आपल्या आयुष्यात बऱ्याचशा ज्या अशक्य गोष्टी आहेत तर ते स्वामी शक्य करत असतात. आणि हे जे तारक मंत्राचे तीर्थ त्या तांब्यामध्ये तयार होते तर ते घरातील सर्व सदस्यांनी थोडे थोडे घ्यायचे आहे. यामुळे घरातील जे काही आजारपण आहे तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. अतिशय प्रभावी अशी तारक मंत्राची सेवा आहे. यासोबत आपण स्वामी प्रकट दिनापर्यंत कोणकोणत्या सेवा करू शकतो याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सुद्धा आहे.